नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता यशवंत मात्र मकरंदला प्रेमाने समजावतो की आता तुझं लग्न झालं आहे, तू त्यांची जबाबदारी घ्यायची, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं की आम्ही आता तुझ्याकडे लक्ष द्यायचं, असं मात्र तो त्याची समजूत काढत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र बाहेर निघालेल्या शुभाला इकडे आता सीमा सांगत असते, तेव्हा मात्र आता लगेचच शुभा सीमाला म्हणते, तू येताना तुझ्या मुलीला पण घेऊन ये, माझ्या नातीला मला भेटायचं आहे. तेव्हा ती म्हणते, काही नको, आधी तुमच्या मुलाला मकरंदला ताळ्यावर आणा, तेव्हाच मी माझ्या मुलीला या घरात आणेल. नको ते गोष्टी मला तिला इथं दाखवायच्या नाहीये. आणि असं म्हटल्यावर आता सगळ्यांना फारच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता समीरचे जॉबचं माहिती नाहीये असं मात्र तो बिल्डर म्हणतो आणि त्याच्या घरच्यांपर्यंत ही बातमी आपणच पोचवायला हवी. आणि इकडे आता शुभा मात्र समीरला अडवते, थांब मी तुझ्यासाठी खिचडी बनवते माझ्या पितळीच्या भांड्यात, असं म्हणून ती किचनमध्ये जाते आणि भांडी शोधू लागते की माझी इथली भांडी कुठे गेली. आणि इकडे मात्र आता सीमा आणि समीर खूपच घाबरतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर.